भाजी विक्रेत्याच्या मुलाचे राहत्या घरापासून कोणीतरी फूस लावून अपहरण केले. शोधाशोध घेऊन अखेर पित्याने जेलरोड पोलीस ठाण्यात धाव घेऊन तक्रार केली. आयान इरफान बागवान, वय सतरा, बेगमपेठ, सोलापूर असे अपहरण झालेल्या कॉलेज कुमाराचे नाव आहे. पोलीस त्याचा शोध घेत आहेत. या प्रकरणी पोलिसात दिलेल्या फिर्यादीत भाजी विक्रेते असलेले इरफान उस्मान गनी बागवान, वय एकोणपन्नास, राहणार एकशे चव्वेचाळीस, बेगमपेठ, सोलापूर यांनी म्हटले आहे की फिर्यादीचा मुलगा आयान हा विजापूर रोडवरील भारती विद्यापीठ येथे बारावीमध्ये शिक्षण घेत होता. फिर्यादी आपल्या कुटुंबासोबत बेगमपेठ येथे वास्तव्यास आहे. भाजी विक्रीच्या व्यवसायावर त्याची गुजराण चालते. रात्री नऊच्या सुमारास फिर्यादीचा मुलगा घरातून बाहेर पडला. तो परत न आल्याने आजूबाजूच्या परिसरासह नातलगांकडे त्याची चौकशी केली, मात्र सापडला नाही. फिर्यादीने जेलरोड पोलीस ठाणे गाठून फिर्याद दिली. कोणीतरी त्याला फूस लावून त्याचे अपहरण केल्याचा आरोप फिर्यादीत केला आहे. अधिक तपास सहाय्यक फौजदार झेडे काझी हे करत आहेत.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.